आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
श्रीकांत शिंदे फाउंडेशनचा जनतेच्या लुटीचा पैसा बोलतोय, खासदार संजय राऊत यांचा पुन्हा श्रीकांत शिंदेंवर हल्लाबोल. श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर संजय राऊत यांनी आरोप केल्यानंतर राऊत यांनी उपचार करून घ्यावे, आमच्याकडे आरोग्य सेवा आहे, उपचारासाठी पैसे दिले जातील असा पलटवार श्रीकांत शिंदे यांनी केला होता. त्यावर जनतेच्या लुटीचा पैसा बोलतोय श्रीकांत शिंदे फाउंडेशन, कोणाकडून पैसे येतात याचे उत्तर द्या, मग बघू कोणाचा उपचार करायचे असा पलटवार संजय राऊत यांनी केलाय. तर दुसरीकडे धनुष्यबाण त्यांच्या आहे का असा सवाल देखील राऊत यांनी केलाय. शिवसेनेच्या प्रचार गीतावर शिवसेनेने आक्षेप घेतलाय, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राऊत हे अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी गावात एका खासगी कार्यक्रमासाठी आले होते.
त्यांच्याकडे लुटलेले एवढे पैसे आहेत. कालच मी प्रकरण काढलं आहे. हा लुटीचा पैसा बोलतो आहे, जनतेच्या लुटीचा पैसा. बघा, आमच्याकडे शिवसेनेकडे उत्तम आरोग्य व्यवस्था आहे. तुमच्या व्यवस्थेची आम्हाला गरज नाही. आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याचे उत्तरं द्या. श्रीकांत शिंदे फाउंडेशनमध्ये पैसे कोणाकडून येतात एवढं उत्तर द्या, मग बघू कोणावर उपचार करायचे आहेत.
सर, शिवसेना
सर, प्रचार प्रचार गीताची मशाल हा शब्दप्रयोग आहे तो चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे
शिवसेना त्याचा आक्षेप त्या संदर्भात आक्षेप घेते आणि त्यांचे प्रव त्यांचे प्रवक्ते असे म्हणतायत, त्यांचे प्रवक्ते म्हणतायत आणि ते असं ते असंही म्हणतायत की उद्धव ठाकरे यांना लाज वाटते का उबाठाची मशाल म्हणायला.
असं कोण म्हणतंय? असं कोण म्हणतंय? धनुष्य मुळात धनुष्य मुळात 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 धनुष्यबाण त्यांचा आहे का याचं त्यांनी आत्मचिंतन करावं. काय वैशाली,
सर, इथला पोलिसांसाठी अ, जमले होते कार्यकर्ते, नोटीस दिला पोलिसांनी.
देऊ द्या ना नोटीस. पोलीस दुसरं काय करू शकतात? नोटीस घेणार, दोन महिने थांबा, मग नोटीस उलटी कशी जाते बघा.
सर सर प्रचार गीत प्रचार गीत आपलं असंच सुरू राहणार आहे की काय आक्षेप घेतल्यानंतर?
प्रचार की सुरूच राहणार. मशाल कधी विसते का शिवसेनेची?
Thank you.
काय चला.
Thank you thank you thank you.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.